Hello friends, welcome to my channel Let's Cook With Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनतीये मस्त चटपटीत कैरीची कढी. उन्हाळ्यामध्ये तोंडाची चव वाढवणारी कोकणातील एक पारंपरिक रेसिपी कैरीची कढी कशी बनवायची ते बघूया. कढीसाठी कैरी आणि भात हे दोन्ही एकत्र कुकरला मी शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी एक कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याचं देठ असलेला जो वरचा भाग असतो तो काढून टाकायचा. कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि तीन शिट्ट्यांना कैरी व्यवस्थित शिजवून घ्यायची. कैरी शिजेपर्यंत पटकन आपण कढीसाठी वाटण बनवून घेऊ. त्यासाठी अर्धी वाटी ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे, त्यातच नारळाचं पाणीसुद्धा वापरलेलं होतं. थोडंसं अद्रक घेतलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यासोबत कढीला दाटसरपणा येण्यासाठी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. याऐवजी तुम्ही बेसनचा सुद्धा वापर करू शकता. थोडीशी हळद टाकायची आहे, थोडेसे जिरे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. गरजेनुसार पाणी ओतून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, कढीसाठी हे असं बारीक वाटणाची पेस्ट बनवून घ्यायची. याला एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतेय मी. हे वाटण आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. कुकर आपला झालेला आहे, कैरीसुद्धा छान मऊ शिजली आहे. आता या कैरीचा आपण गर काढून घेऊ. कैरी गरम असतानाच गर काढायचा, थोडंसं जपून थंड पाण्यामध्ये हात ओला करायचा आणि चमच्याने हा गर काढून घ्यायचा आहे. कैरी थंड झाल्यावर गर काढला तर सालीचा तुरटपणा त्यामध्ये येतो, म्हणून कैरी गरम असतानाच गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, सर्व कैरीचा गर काढून झालेला आहे. ज्या भांड्यामध्ये कैरी शिजवली होती त्यात कैरीचं फ्लेवर असलेलं थोडंसं पाणी शिल्लक होतं, म्हणून हा सगळा गर मी त्याच भांड्यात काढून घेतेय. कैरीचा गर आणि कढीसाठी वाटण दोन्हीसुद्धा तयार आहे आपलं. तर आपण पटकन आता कढीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं, थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की थोडेसे जिरे टाकायचे, दोन ते तीन लसूण पाकळ्या ठेचून किंवा चिरून टाकायचं आहे आणि त्यासोबतच थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. या कडकडीत फोडणीवर आपण जे वाटण बनवलं होतं ते टाकायचं आणि मध्यम आचेवर याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
दोन तीन मिनिटच हे मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरलं होतं, त्याचसोबत आलं आणि लसूणचा सुद्धा जो कच्चा वास असतो तो जाईपर्यंत व्यवस्थित याला परतून घ्यायचा आहे. वाटण परतून झालं की यामध्ये कैरीचा गर टाकायचा. मी मोठी कैरी वापरली होती म्हणून सगळा गर मी इथे वापरत नाहीये, अर्धाच गर टाकते. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार दोन ते तीन ग्लास पाणी यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला कढी जितकी पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी ओतू शकता, पण चार ते पाच लोकांसाठी दोन ते तीन ग्लास पाणी ओतून केलेली कढीचं हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. कढीला मध्यम आचेवरच उकळू द्यायचं आहे. सर्वात शेवटी यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि कढीचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडासा गूळ टाकायचा आहे. मी वापरलेली कैरी थोडीशी गुळचट होती म्हणून मी अर्धा चमचा गूळ पावडर वापरली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. कडकडीत उन्हामध्ये पोटाला गारवा देणारी चटपटीत कैरीची कढी आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.